नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण Christmas special अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे cranberry cookies. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. एक cranberry सोडून बाकी सगळं घरचंच साहित्य आहे. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात प्रथम आपल्याला मैदा लागणार आहे. हा बघा, तर हा मैदा हा दोनशे ग्रॅम मैदा आहे, म्हणजे एकशे नव्वद ते दोनशे ग्रॅम मैदा आहे. आणि वाटीच्या हिशोबाने तुम्ही घ्याल तर हे बघा, ही जी आपली आमटीवाली वाटी असते जी रेग्युलर आपण वापरतो, तर ह्या दोन वाट्या भरून आपण इकडे मैदा घेतलेला आहे. तसंच इकडे आपण सत्तर gram seventy gram unsalted butter घेतलेला आहे. cranberry इकडे आपण घेतलेला आहे. इकडे आपल्याला लागणार आहे व्हॅनिला इसेन्स. अर्धी वाटी भरून इकडे आपण साखर घेतलेली आहे. मापाने घ्याल तर ही नव्वद ग्रॅम आहे, नाईंटी ग्रॅम दूध लागणार आहे. तसंच इकडे आपल्याला अर्धा टीस्पून भरून आपल्याला लागणार आहे बेकिंग पावडर आणि पाव चमचा आपल्याला म्हणजे पाव टीस्पून लागणार आहे बेकिंग सोडा. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. तर cranberry बघा दिसायला ही अशी असते, मार्केटमध्ये इझिली मिळते. जर तुम्हाला बाय चान्स ही नाही मिळाली तर तुम्ही काय करा, आणि तुम्हाला जर cookies करायच्याच असतील तर तुम्ही काय करा, घरात आपल्याकडे टुटी फ्रुटी तर असते तर त्याचा वापर करा. चवीत जमीन आसमानाचा फरक पडेल, पण टुटी फ्रुटी cookies तुमच्या बनून जातील. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे जे अनसॉल्टेड बटर आहे रूम टेम्परेचरवालं, त्याला आपल्याला चांगलं अजून सॉफ्ट करून घ्यायचं आहे, एकदम फेटून. हे बघा, कमीत कमी एक सात ते आठ मिनटं तरी आपल्याला असं ह्याला फेटून घ्यायचं आहे आणि अजून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. एक सात मिनटं झालेलं आहे, मी ह्याला कंटिन्युअसली फेटत होती. हे बघा, आणि हे बघा, हे असं किती स्मूथ असं बनलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला मी बाजूला ठेवते आणि मिक्सरचा जार घेतलेला आहे. ही जी साखर आहे ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर आता मी काय करते, ह्याला बारीक करून घेते मिक्सरला लावून साखरेला. मिक्सरला मी साखर बारीक करून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात थोडी थोडी ॲड करूया आणि ह्याच्याबरोबर मिक्स करत जाऊया. आता ह्याला देखील आपल्याला असंच चार पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेला आणि बटरला.
साखर आणि बटर आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण छान फेटून असं घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात मैदा ॲड करूया, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर आता ह्याच्यात आपण मैदा आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकून झालेला आहे. आता लिटरली आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इकडे हाताचाच वापर करायचा आहे. पण सगळ्यात प्रथम आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत व्हॅनिला इसेन्स. तर इकडे मी दोन चमच्याचा वापर करत आहे व्हॅनिला इसेन्स. आणि आता मी काय करते, थोडं थोडं दूध घालून ह्याला मळून घेते, म्हणजे ह्याचा एक डो बनवून घेते. सध्या मी आता ह्याच्यातच ह्याला मिक्स करते. सध्या मी दोन चमचे दूध टाकलेलं आहे. तर आता आपण अजून दोन तीन चमच्याचा वापर करणार, एक, दोन आणि तीन. तर टोटल अजूनपर्यंत आपण पाच टीस्पून भरून वापरलेला आहे. हे बघा, अजून पण ह्याचा असा गोळा बनत नाही आहे, म्हणजे आपल्याला अजून दोन तीन चमचे लागणार आहे. तर ज्याच्यात आपल्याला टुटी फ्रुटी ॲड करायचं आहे, एकदम थोड्या प्रमाणातच मी दाखवते आहे. तर मी काय करणार, थोडासा हे बाजूला काढून घेते मिश्रण आणि ह्याला बाजूला ठेवते. आणि ह्याच्यात आपण आता cranberry ॲड करूया आणि ह्याला छान मळून आपण ह्याचा एक डो बनवून घेऊया. हा बघा, आपला हा डो तयार झालेला आहे. ह्याला मी बाजूला ठेवते आणि हे थोड्या प्र-, प्रमाणात मी काढून घेतलेलं आहे. तर ह्याच्यात आपण टुटी फ्रुटी ॲड करूया. पण शक्यतो प्रयत्न करा जर तुम्हाला cranberry मिळत असेल तर. ह्याला आता आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, हे देखील दिसायला छान दिसतं.
चला, ह्याचा पण डो आपला तयार झालेला आहे. आता पुढे काय करायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर आपल्याला असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण बनवलेले रोल आहेत हे आपल्याला एखाद्या झिपलॉकच्या बॅगेत किंवा फॉईलमध्ये किंवा प्लॅस्टिकमध्ये असे रॅप करून कमीत कमी फ्रीजमध्ये अर्ध्या तासाला तरी ठेवायचं आहे. हे बघा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यात तुम्ही ह्याला रॅप करा आणि फ्रीजमध्ये अर्ध्या तासाला ठेवून द्या. हे बघा, अर्ध्या तासाला आपण फ्रीजमध्ये ह्याला सेट करायला ठेवलेलं होतं. हे बघा, आता आपण काय करूया, ह्याला ओपन करूया. हे बघा, आणि ह्याला आपण आता कट करून घेऊया. हे बघा, असेच मी बाकीचे सगळे करून घेते. चला तर मग हा जो ट्रे दिसत आहे तो हा आपला ओ टी जीमध्ये जाणार आहे. ओ टी जी मी ऑलरेडी प्री हीट करायला ठेवलेला आहे वन सिक्स्टी फाय डिग्री सेल्सिअसला. तसंच हा जाणार आहे, आपण गॅसवर कढई ठेवली आहे त्याच्यामध्ये दोन्ही पंधरा मिनिटासाठी आपण बेक करून घेणार आहोत. पण दोन तऱ्हेने आपण आज cookies बनवणार आहोत. एक आपण गॅसवर भांडं ठेवून करणार आहोत आणि आपण एक ओ टी जीमध्ये करणार आहोत. तर ओ टी जी मी गरम करायला ठेवलेला आहे वन सिक्स्टी फाय डिग्रीवर. मी आता दहा मिनिटाला त्याला प्री हीट करणार आहे. तसंच गॅसवर मी हे भांडं ठेवलेलं आहे, तर ह्याला देखील एक मी पाच सात मिनिटासाठी, एक सात मिनिटासाठी तरी गरम करून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. आतमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वर स्टँड ठेवलेला आहे. तर आता आपण कढई जवळजवळ पाच ते सात एक मिनिटाला आपण ह्याला गरम करून घेतलेला आहे मीडियम फ्लेमवर. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही एकदम स्लोवर ठेवूया. फक्त प्री हीट करताना आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. आता आपण हा ट्रे ह्याच्यात आतमध्ये ठेवूया आणि पंधरा मिनिटाला ह्याला बेक करून घेऊया. कुठेही हवा बाहेर जायला नको म्हणून आपण काय करूया, वर ह्याच्या एक फडकं असं ठेवून देऊया.
तर इकडे आपल्या दोन्ही cookies ह्या तयार झालेल्या आहेत. या वाल्या आहेत या आपण गॅसवर कढई ठेवून केलेल्या आहे. तुम्ही कोणतंही भांडं ठेवून करू शकता. खाली मीठ टाकायला बाकी विसरू नका. हे बघा, वरून थोडंसं अजून सॉफ्ट आहे, थंड झाल्यावर परफेक्ट अशी बनेल. तशीच ही वाली आपण बनवली आहे ओ टी जीमध्ये. हे बघा, आता आपल्याला ह्याला पूर्ण थंड होऊ द्यायची वाट बघायची आहे. चला तर मग इकडे आपल्या cookies पूर्णपणे थंड अशा झालेल्या आहेत. हे बघा, आणि परफेक्ट बघा, तुम्हाला कळतच असेल किती सुंदर झाले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही घरी बनवलेल्या cranberry cookies ह्या कशा बनल्या त्या. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.